लय अवघड आहे. फेटा बांधायला लागलो येत आता मी आमच्या सातकर भाऊंच्या तिथं फेटा बा ह्या पलीकडल्या घरी इथं फेटा हे काय दादा त्या शीतलताई होते तर फेटा बांधू लागलो आणि बायकोचा फोन आला मला. कमलेश शेठ होते तिथं सगळे होते, विचारा त्यांना. बायकोचा फोन आला, मी उचलला, म्हणलं हॅलो कुठं आहेत? मी म्हणलं इथं मी पोहोचवलो इकडं आपल्या कमलेश दादाकडं. व्हिडिओ कॉल करा. आता कधी नाही मी केला. गाडी कुठे आहे? म्हणलं ही. ड्रायव्हर कुठे आहे? म्हणलं हे इथं बसलाय. फेटा? म्हणलं हे हा ठोवा. माझ्या बापाला मेळ लागा, नेमकं काय चाललं असेल काय नाही. मला दम निघा ना कर्माना ना महाराज, बरोबर आहे की नाही? बायको थोडी बी आंबट झाली तरी माणसाला करमत नाही, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे का नाही? हा माणूस लाडी गोडी लावून पिलू पिलू म्हणून तिला घुलवूनच जाणार, बरोबर आहे का नाही महाराज? लई कसे हसत यात नाही का, बॉम्ब पडाव ह्यांच्यावर नाही का? सांगा बरं महाराज, लगेच कळत ना काय करावं सांगा. हो मला ते वाईट वाटलं ना, मी म्हणलं नेमकं झालं. मी परत फोन लावला, म्हणलं कीर्तनात मन लागणार नाही. मी मी लावला, म्हणलं <laughs> हॅलो, एवढी रेंज लागते घरी, तुम्ही किती बी आंबट असू दे एवढं हसावं लागते, लक्षात आलं की नाही? मी म्हणलं व्हिडिओ कॉल का केलता? उगं केलता. मी म्हणलं उगं नाही, खरं सांग. आ उगं केलता. मी म्हणलं खरं सांग. आ उगं केलता. आपल्या गल्लीतली एक बाई पळून गेली, म्हणलं तुम्ही कुठे आहेत बघा बघा.